तर निशित पटेल यांनी आपल्या पत्रात स्वतःची ओळख करून दे दिलीच आहे. याशिवाय त्यांना धमकावण्यात आल्याचा जो प्रकार आहे तो कोणी धमकवलं, ते कोण व्यक्ती होते, त्यांची नावं सुद्धा घेतलेली आहेत. तर त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय, महोदय, मी निशित मोगेंद्र पटेल, वय त्रेपन्न वर्ष, राहणार मुंबईतल्या खारमधील घराचा पत्ता नोंदवलाय. आता त्यांच्या पत्रातला उल्लेख काय आहे तो मजकूर मी वाचून दाखवते की वरील विषयासंदर्भात मी खालील सहा व्यक्तींविरुद्ध तक्रार नोंदवू इच्छितो. आता ती सहा व्यक्ती कोण आहेत त्यांचीही नावं मी सांगणार आहे, पण त्याआधी त्यांनी स्वतःची ओळख करून दिली आहे. वरील विषयासंदर्भात मी खालील सहा व्यक्तींविरुद्ध तक्रार नोंदवू इच्छितो. मी ब्रिटिश नागरिक आहे. माझा जन्म लंडन शहरात झाला असून माझ्याकडे बार भारतात वास्तव्यासाठी आवश्यक ओ सी I आहे. आता माझी खालील नमूद व्यक्तींविरोधात खरं तर तक्रार आहे असं त्यांनी म्हटलं. आता ते व्यक्ती कोण आहेत? एक म्हणजे महेश पाटील उर्फ मकरंद दगडखैर, जे सहाय्यक आयुक्त आहेत मुंबई महापालिकेचे, ज्यांच्यावर खरं तर त्यांचा मोठा आरोप आहे. दुसरे सहाय्यक आयुक्त आहेत ज्यांचं नाव त्यांनी आपल्या तक्रारीत घेतलंय ते म्हणजे प्रसाद खैरनार, जे समाज कल्याण विभाग महाराष्ट्र या विभागातले सहाय्यक आयुक्त आहेत. तिसरं नाव जे त्यांनी आपल्या तक्रारीत घेतलंय ते म्हणजे विशेष शाखेतल्या महिला पोलीस शिपाई स्वाती वरुटे यांचं. पुढचं नाव त्यांनी घेतलंय वांद्रेतल्या शिशा रेस्टॉरंटचा भागीदार अति रजा या व्यक्तीचं आणि दोन अनोळखी बाउन्सर यांचं. तर वरील नमूद केलेल्या म्हणजे मी आत्ता ज्यांची नावं वाचून दाखवली त्या व्यक्तींनी चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास आपल्याला वांद्रेतल्या म्हणजे त्या निशित पटेल यांच्याच कार्यालयात डांबून बंदुकीचा धाक दाखवून बेदम मारहाण केली, मला आणि माझ्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि याशिवाय साठ कोटी रुपयांची खंडणी मागितली.